विठ्ठल विठ्ठल.
नामदेवराय म्हणतात, धन्य ते अरण रत्नाचीच खाण. आता सावतो बाबांची जर आपण पूर्व पीठिका पाहिली आणि शिवलोकन केलं तर खऱ्या अर्थाने बाबांचं, सावता बाबांचं अरण हे गाव नाही बरं का. सावता बाबांचं गाव औसा, सांगली जिल्ह्यातलं औसा हे गाव. या गावामध्ये जर आपण सावताबाबांची पूर्वपीठिका पाहिली, त्यांचं पूर्वजांचा जर अभ्यास केला तर सावताबाबांच्या आजोबांचं नाव देवमाळी आणि या देवमाळींना दोन पुत्र होते, एक डोंगरोबा आणि एक परसोबा. आणि हे दोन्ही पुत्र आपल्या पत्नीसह आपले हे देवमाळी त्या ठिकाणी औसा या गावात राहत होते. अतिशय आधीपासून अंतःकरण सात्विक. पंढरपूरची वारी कधी त्यांनी चुकवली? पंढरपूरचं पंढरपूरला गेल्यानंतर भगवंताचं दर्शन घ्यायचं, त्यांचं नामस्मरण करायची, ही नित्यनेमाची वारी मात्र कधीही परसोबांची चुकली नाही. मग असं हे सात्विक अंतःकरण असल्यानंतर आपले दोन्ही लेकरांवर त्यांचे संस्कार त्या ठिकाणी परसोबाचे संस्कार झालेले होते. मग आता हे परसोबा आणि डोंगरोबा एक दिवशी काय झालं, या औसा गावामध्ये अतिशय छोटं गाव आणि त्या गावामध्ये अकराशे बाराशे लोकसंख्या असणारं हे गाव, या गावामध्ये असणारे जे लोक आहे हे लोकांचा स्वभावही गरीब आणि पैशानेही गरीब. रोज शेती करायची आणि शेतीच्या माध्यमातून निघालेलं जे उत्पन्न आहे त्यातून उदरनिर्वाह करायचा, अशी यांची दिनचर्या. आणि एकदा काय झालं, दुर्दैवाने या गावामध्ये जे दरोडेखोर असतात ना त्यांचा आक्रमण त्या गावावर झालं. या दरोडेखोरांनी या औसा गावात संपूर्ण नष्ट केलं, संपूर्ण गाव लुटलं, लोकांना मारलं, लोकांची पिके जाळून टाकली. असे अनेक प्रकारे त्या ठिकाणी त्या लुटारूंनी सर्व गाव लुटलं. प्रत्येक जण आपला जीव घेऊन पळत होतं आणि त्यामध्ये हे परसोबा, हे हे डोंगरोबा देवमाळींच्या समवेत त्यांची पत्नीचा आपला जीव घेऊ जीव घेऊन पळू लागले. परंतु या पळता पळता जीव धरून पळता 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 काय झालं, हे जे डोंगरोबा होते ना त्यांचा हात परसोबांच्या हातातून, देवमाळींच्या हातातून सुटला, तो कायमचाच. त्यानंतर डोंगरोबांची आणि देवमाळींची कधीही भेट झाली नाही, त्यांच्या कुटुंबाशी कधीही भेट झाली नाही. हे सर्व देवमाळी, परसोबा, त्यांची पत्नी पळत पळत जीव घेत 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 एका ठिकाणी थांबले आणि थांबल्यानंतर देवमाळींनी पाहिलं, ज्या पंढरपूरच्या वाटेने आपण जात असतो, नित्यनेमाने जात असतो, तेच काहीतरी ही वाट दिसत आहे. असं पाहिल्यानंतर त्यांना आनंद झाला आणि ज्या ठिकाणी, ज्या गावात त्यांनी विश्रांती घेण्यासाठी थांबलं ते गाव म्हणजे कोणतं, जे आता सावतोबांचं गाव आपण म्हणतो ना, धन्य ते अरण, ते अरण गाव त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना लागलं. आणि लागल्याच्या नंतर सगळं त्या गावकऱ्यांनी त्या सर्व कुटुंबाची व्यवस्था केली, विचारपूस केली, सांगितला सगळा प्रकार देवमाळींनी सांगितला. त्याच्यानंतर त्यांची दया आली. त्यावेळी त्या लोकांनी, गावकऱ्यातील लोकांनी त्यांना थांबून घेतलं, त्यांची व्यवस्था केली आणि त्यानंतर सावतोबाचे जे वडील होते परसोबा आणि डोंगरोबा, परसोबा आणि त्यांचे आजोबा देवमाळी यांनी काय केलं, त्या ठिकाणीच थांबल्यानंतर त्यांना एक ठिकाणी मळा दिला. त्या मळ्यामध्ये ते मोलमजुरी करू लागले आणि मोलमजुरी करता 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 त्यांनी एक स्वतःचा मळा घेतला आणि मळा घेऊन त्या ठिकाणी ते शेतीकाम करू लागले आणि त्यातून ते आपला उदरनिर्वाह करू लागले. हळूहळू हळूहळू त्यांचं कुटुंब व्यवस्थापन सुरू झालं आणि असं सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी आपले हे जे सावतोबाचे जे वडील होते परसुबा, हे आपल्या आई वडिलांची सेवा करायचे, आपल्या वडिलांना मदत करायचे, रोज मळ्यामध्ये जायचे. त्या मळ्यामध्ये काम करत असताना, ती पिकं खुरपत असताना विठ्ठलाचं विठ्ठलाचं नामस्मरण करायचं. असं करत करत त्यांचे दिवस दिवस जात होते. कालांतराने देवमाळी वृद्धापकाळाने मरण पावले आणि मरण पावल्याच्या नंतर हे जे परसुबा होते ना, परसुबांचा विवाह नगिता नगिता नावाच्या एका कन्येशी झाला आणि नगिता कन्या देखील आपल्या या परसुबाच्या खांद्याला खांदा लावून काय करायची, त्या ठिकाणी त्यांना त्या संसारामध्ये मदत करायची. असं करता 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 रोज उठायचं, आपल्या पतीच्या समवेत शेतमळ्यात जायचं, त्या ठिकाणी खुरपू लागायचं आणि नामस्मरण करायचं. असं प्रामाणिकपणे त्यांचा संसार सुरू झाला. आणि काय झालं पुढे, त्यांना असं वाटलं आता आपले आई वडील तर नाही राहिले, मग आता घरामध्ये काहीतरी त्यांना एकांत शांत शांत वाटायला लागलं. त्यावेळी त्यांनी विचार केला आता मात्र आपल्याला पुत्र व्हावा अशी त्यांची इच्छा झाली. आणि त्यानंतर या नगिता मातेने खूप प्रयत्न करून सुद्धा त्यांना पुत्र प्राप्ती होत नव्हती. जेव्हा एखाद्या स्त्रीच्या पोटी एखादा संत महात्मा जेव्हा अवतार धारण करत असतात ते साधं सोपं नसतं. त्यासाठी त्या आईला खूप असं साधना करावी लागती. माझ्या नगिता मातेने देखील साधना केली होती, परंतु अजून साधना भगवान परमात्म्याने तिच्याकडनं करून घेतली आणि बाराशे पन्नास या रोजी त्या ठिकाणी माझ्या या परसोबाला आणि नगिता मातेला त्यांच्या या संसार झाडाला पुत्ररूपी फूल उमललं. विठ्ठल आणि फूल उमललं, पुत्र त्या ठिकाणी झाला, त्याचं नाव ठेवण्यात आलं सावतोबा. बोला श्री संत शिरोमणी सावता महाराज की जय. माझे सावतोबा दिसायला सावळे परंतु गुटगुटीत, दिसायला सावळे पण गुटगुटीत आणि केस मात्र कुरळे, तेजस्वी रूपाने त्या ठिकाणी सावतोबा जन्माला आले. जन्माला आल्याच्या नंतर सर्वे सर्व त्यांच्या आजूबाजूचे जे लोक होते ना ते जायचे, ते बाळाला कुरवायचे, घ्यायचे आणि त्याला लाडाने म्हणायचं, सावळ्या रंगाचं कुरुळ्या केसाचं घारोळ्या डोळ्याचं ग बाई पोरग कुणाचं, कुरुळ्या केसाचं घारुळ्या डोळ्याचं सावळ्या रंगाचं ग बाई पोरग कुणाचं. अशा पद्धतीने शेजारचे पाजारी यायचे आणि त्या सावतोबांना धरायचे. सावतोबांच्या जन्मताच ज्या लीला असायच्या ते इतर लेकरांपेक्षा, इतर बालकांपेक्षा काहीतरी विशेष असायचे. कारण बघा, ज्यावेळी सावतोबा प्रथम शब्द बोलू लागले त्यावेळी त्यांच्या कानी त्यांचे जे वडील होते परसोबा, ते काय करायचे, सतत नामस्मरण करायचे, पांडुरंग हरी पांडुरंग हरी. मग हे सतत त्यांचा ध्वनी आमचे कोण ऐकायचे? सावतोबा, लहान असणारे सावतोबा ऐकायचे. कारण आपण घरामध्ये जो संवाद साधतो, घरामध्ये आपण जे आचरण करतो त्याचा नकळतपणे परिणाम कोणावर होत असतो? आपल्या घरातील लहान लेकरांवर होत असतो. परंतु आमचे परसोबा आणि नंगिता माता हे जरी काम करत असतील, हे जरी शेतकाम करत असतील तर देखील ते नामस्मरण मात्र सोडत नव्हते. नकळतपणे आपल्या नामस्मरणाचा जो काही परिणाम आहे तो परिणाम आपल्या ह्या सावतोबाबांवर होऊ लागला. जेव्हा आमचे परसोबा म्हणायचे पांडुरंग हरी पांडुरंग हरी, तर माझे हे सावतोबा बोबड्या शब्दाने बोलायचे, पांडुरंग हरी पांडुरंग हरी. असं हे बोबडे शब्द ऐकल्यानंतर ही नगिता माता आणि परसोबाला आनंद व्हायचा. कारण आपलं जेव्हा लेकरू बोबडं बोलतं ना, त्याचा सर्वात जास्त आनंद कोणाला होतो? आपल्या आईला होत असतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हळूहळू सावतोबा मोठे होत गेले. त्यांनी आपल्या आईवडिलांना मदत करायचं त्या ठिकाणी सुरू केलं. छोट्या छोट्या कामामध्ये शेतामळ्यामध्ये जायचे, त्या ठिकाणी ते कामं करू लागायचे. कधी कधी त्या ठिकाणी वडिलांजवळ जायचे आणि वडिलांना सांगायचे, का हो का हो बाबा, हा जो मळा दिसतो ना तुम्हाला, हा मळा कोणाचा आहे बरं? त्यावेळी सावतोबा सावतोबांचे वडील म्हणायचे, परसोबा की अरे लेकरा, अरे पुत्रा, हे जो हा जो मळा दिसतो ना तुला, या मळाचे धनी जे आहेत तो पंढरीचा पांडुरंग आहे. मग त्यावेळी सावतोबा म्हणायचे, मग मी त्या पंढरीला जाऊन त्या पांडुरंगाला अवतान धाडू का या, या शेतामध्ये येण्याकरता? त्यावेळी त्याची आई, त्यांची आई आणि ते वडील म्हणायचे, अरे सावतोबा, तुला जर या मळ्यामध्ये त्या पांडुरंगाला जर आणायचं असेल तर तुला पंढरपूरला जाण्याची आवश्यकता नाही. तू इथून जरी त्याला हाक मारली ना, ती हाक त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचते. असं जेव्हा परसोबा सावताला सांगतात, त्या दिवसापासून माझे सावतोबांना त्या ठिकाणी छंद लागला. प्रत्येक कामामध्ये ते काय करायचे, फक्त विठ्ठल विठ्ठल. प्रत्येक ठिकाणी शेतात गेले, मळ्यामध्ये गेले, पीक खुरपणी करण्याचं काम केलं, विठ्ठल विठ्ठल. देह भान विसरून माझे सावतोबा त्या भगवान परमात्म्याच्या नामामध्ये नुसते नुसते काय झाले, रममाण झाले. आणि ही सर्व गोष्टी परसोबांना कळली की सावतांचं जे काही दिसत आहे, हे जे प्रकरण आहे ते प्रकरण मात्र जरा वेगळं दिसत आहे. जर यांनी वैराग्य याला प्राप्त झालं आणि हा घरदार सोडून गेला तर असा पेच त्या ठिकाणी परसूंना झाला. परसोबांनी त्याला सावतांना बोलवलं, सावतोबा अरे इकडे, त्याला जवळ घेतलं. जवळ घेतल्यानंतर डोक्यावरून हात फिरवला, प्रेमाने जवळ घेतलं आणि विचारलं, अरे तुझं काय चाललंय? तेव्हा सावतोबा म्हणतो, मी कुठं काय केलं? तेव्हा सावतोबाचे वडील म्हणतात, अरे असं कामधंदा सोडून असं कामधंदा सोडून त्या परमात्म्याचं नामस्मरण करून चालतंय वय? असं कामधंदा सोडून जर त्या परमात्म्याचं नामस्मरण केलं तर तो पांडुरंग परमात्मा आपल्या ठिकाणी कधीच येणार नाही, आपल्या मळ्यात तो कधीच येणार नाही. कारण त्या पांडुरंगाने हे जी हे जी शेती दिली आहे, हे जे काम दिलेलं आहे ना, या कामातच आपल्याला राम शोधायचा आहे. आणि हे जर काम आपण प्रामाणिकपणे केलं नाही ना, तो पंढरीचा पांडुरंग आपल्यावरती रुसेल. असं म्हटल्यानंतर सावतोबाला ते पटलं. आणि सावतोबा म्हणतो, मग तो पांडुरंग कसा दिसतो बरं? त्यावेळी या परसूने काय केलं, सावतोबांचा हात धरला आणि देवघरात नेलं. देवघरात नेल्यानंतर बघ, हा चक्रधारी असणारा, चतुर्भुज अस असणारा हा पांडुरंग परमात्मा असा दिसतो. हा पांडुरंग परमात्मा असा दिसतो ना. बर, आता मी नामस्मरण इतकं करेल, माझ्या कामामध्ये लक्ष, कामात का कामामध्ये काम आणि काही म्हणा राम राम, मी माझं कार्य करताना त्या पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करेल आणि त्या जोरावरती मी त्या पांडुरंग परमात्म्याला माझ्या ठिकाणी बोलून घेईल, असं त्यांनी ठरवलं. दिवसामागून दिवस गेले. या ठिकाणी माझे सावतोबा प्रत्येक कामामध्ये विठ्ठल विठ्ठल बघायचे, प्रत्येक कामामध्ये त्यांना विठ्ठल दिसायचे. ते भाजीपाला करायला गेले, भाजीपाला तोडायला गेले, पिकं काढायला गेले, तर त्यांना कोण दिसायचं? फक्त विठ्ठल दिसायचं. आणि अशामध्ये त्यांच्या मुखातून उद्गार निघाले, कांदा
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा कांदा मुळा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
लसूण मिरची कोथिंबीर अवघी व्यापिली पंढरी, लसूण मिरची कोथिंबीर अवघी व्यापिली पंढरी, कांदा मुळा भाजी
अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी, विठाबाई माझी.
सावतोबा शेतात जायचे, भाजीपाल्याकडे बघितलं तर विठ्ठल दिसायचं. त्या काळ्या आईकडे बघितलं, काळ्या मातीमध्ये बघितलं, त्या मळ्यामध्ये पाहिलं तर अवघी पंढरी त्यांना तिथे दिसायची. प्रत्येक चराचरामध्ये माझ्या सावतोबांना फक्त विठ्ठल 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 दिसायचं. त्या आईने जेव्हा पाहिलं आपलं लेकरू या विठ्ठलाच्या नामास्मरणामध्ये रंगून गेलं, त्या आईला वाटतं खऱ्या अर्थाने आपण ज्या लेकराला जन्म दिला ना, आपली कूस पवित्र झाली. आणि ज्या आईने सावतोबांना जन्म दिला तर नामदेवराय म्हणतात, धन्य त्याची माता धन्य त्याचे पिता, धन्य त्याची माता धन्य त्याचे पिता, साठविला दाता त्रैलोक्या. कारण जेव्हा आई आपल्या लेकराला जन्म देते तेव्हा कोणत्याच आईला असं वाटत नाही की आपल्या लेकराने वाईट मार्गाला जावं, आपल्या लेकराने दुष्कर्म करावे, पापकर्म करावा, असं कोणत्याच आईला वाटत नाही. परंतु आज सावतोबांचं हे सगळं दृश्य बघून आज आमच्या नगिता मातेला फार आनंद वाटत होता. कारण तिने देवाला सांगितलं होतं, देवा तुला माझ्या उदरी पुत्र रूपाने जर रत्न जर जन्माला घालायचं असेल ना, तर जननी जने सो भक्त जने या दाता या शूर, जननी जने सो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी वाज रहे या खोएगा नूर. ती म्हणते, देवा जर माझ्या उदरी जर पुत्र रत्न तुला प्राप्त करून द्यायचं असेल ना, तर तो दान धर्म करणारा असावा, तो पुत्र देशाचं रक्षण करणारा असावा, तो पुत्र धर्म टिकवणारा असावा. माझ्या सावतोबाबांनी त्या भगवंत परमात्म्याचं नामस्मरण केलं. प्रत्येक चराचरामध्ये त्यांना विठ्ठल विठ्ठल दिसू लागले. कारण काय, त्यांचं मन, त्यांचं शरीर हे सगळं संपूर्ण विश्व हे कसं झालं होतं, एकरूप झालं होतं. त्या ठिकाणी त्यांना विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जन धन माता पिता. खाताना उठताना बसताना फक्त विठ्ठल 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 विठ्ठल, त्यांना विठ्ठलाची गोडी लागली होती.
आणि खऱ्या अर्थाने बघा, सावतोबा हळूहळू मोठे होत गेले आणि गेल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं की आता भगवान परमात्म्याला आपल्याला भेटायचंच आहे. एक दिवशी काय झालं, सावतोबांचं खऱ्या अर्थाने जर त्यांचं जे संतत्व आहे ना ते जगाला पटवून देण्यासाठी या भगवान परमात्म्याने त्यांच्यावरती वाईट असं संकट, जेव्हा आपल्यावरती वाईट संकट येतं ना तेव्हा आपण देवाला कधीच दोष द्यायचा नसतो. कारण या समाजाला आपण कसे आहोत, आपलं चरित्र कसं आहे, आपण खरे आहोत की खोटे आहोत हे समाजाला दाखवून देण्यासाठी हा भगवान परमात्मा आपल्यावरती वाईट विपरीत संकट त्या ठिकाणी आणत असतो. आणि तसंच माझ्या सावतो बाबांवरती देखील तसंच संकट आलं. आता सावतो बाबा भगवंताचं नामस्मरण करायचे, त्यांना जो अनुभव आला, त्यांना जो आनंद झाला, तो आनंद सर्वसामान्य जीवांपर्यंत पोचावा याकरता ते भजन गाऊ लागले. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, आमची माळियाची जात, शेत पिकू बागायत, अशा अनेक प्रकारचे अभंग रचना केली. त्या अभंगाचं निरूपण करत असताना अनेक तुमच्यासारखे सर्वसामान्य जीव त्यांच्याजवळ येऊन बसायचे. सावतोबा सांगायचे, तुम्हाला तीर्थयात्रा करण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला जप तप करण्याची आवश्यकता नाही, तर ठाईचा बैसोणी करा एक चित्त आणि आवडी अनंत आळवावा. तुम्हाला उपास तापास तीर्थयात्रा वारी करण्याची गरज नाही. तुम्ही जे कर्म करतात ना त्या कर्मातच तुम्ही भगवंत बघा. कामामध्ये काम, त्या कामात तुम्ही जर राम शोधला तरीही तुम्हाला भगवंताची प्राप्ती होऊ शकते. असं जेव्हा वक्तव्य आमचे सावतोबाबा ह्या सर्वसामान्य जीवाला सांगत होते तेव्हा गावातील काही विघ्न संतोषी जे त्यांच्यावर जळणारे होते त्यांनी ठरवलं की आता ह्या सावतोबांचं प्रस्थ वाढतंय ना, ह्या सावतोबांचा काटा काढायचा. कारण जेव्हा बघा तुमचं जेव्हा एखादं कार्य पुढं जातं, तुमचं प्रस्थ जेव्हा वाढतं, जेव्हा तुमचं नाव लौकिक होतं, तुमचं नाव, तुमचा सन्मान ज्या ठिकाणी वाढतो त्या ठिकाणी तुम्हाला जे तुमच्यावर जळणारे लोक असतात ते मात्र तुमचा काटा काढल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपण आपल्या कार्याशी कसं राहायचं, एकनिष्ठ राहायचं. मग काय झालं, त्यावेळी कामाजी माळी नावाचा एक गृहस्थ होता. त्या गृहस्थाचा मळा आणि सावताबाबांचा मळा हा कसा होता, शेजारी शेजारीच होता. आणि त्यावेळी सावतोबांच्या मळ्यामध्ये एक म्हसोबा होता आणि त्यावेळी सावतोबांनी तो म्हसोबा उचलला आणि एका सुरक्षित ठिकाणी जाऊन तो ठेवला. आणि ठेवल्याच्या नंतर हे दृश्य कोणी पाहिलं, कामाजी माळींनी पाहिलं. कावळा बसायला आणि फांदी तुटायला झाली एकच वेळ. त्यावेळी त्या काळात पटकी नावा रोगाची साथ त्या ठिकाणी आली. त्यावेळी पटपट लोक मरत होते. त्यावेळी कामाजी माळीने संपूर्ण जगाला, संपूर्ण गावातल्या लोकांना सांगितलं, या सावत्याने काय केलं माहिती का, या सावत्याने काय केलं, त्या त्याच्या मळ्यातील असणारा जो म्हसोबा आहे ना त्याने चुकीच्या ठिकाणी ठेवल्यामुळे ह्या म्हसोबाचा कोप संपूर्ण गावावरती झाला.
असा वाईट संदेश, चुकीची चर्चा त्यांनी गावात केली. इकडं लोक जगत नव्हते, पटपट लोक मरायचे. त्यावेळी सर्वांनी ठरवलं की आता ह्या सावतोबाचा पर्दाफाश करायचा, ह्या सावतोबाला आता मारायचं. सावतोबांनी खऱ्या अर्थाने बघायला गेलं, सावतोबांचा मळा आणि कामाच्या माळीचा मळा हा शेजारी शेजारी होता, परंतु माझ्या सावतोबांचा मळा अतिशय फुलांनी असे पिकाने भरभरून तो त्या ठिकाणी उत्पन्न त्या ठिकाणी येत होतं, परंतु याचं मात्र येत नव्हतं. का येत नव्हतं? कारण माझे सावतोबा त्या भगवंताच्या नावामध्ये आणि तो भगवंत माझ्या सावतोबांच्या कामामध्ये आणि ती जी भुई माता होती ती पण आनंदाने होऊन उत्पादन देत होती, पण मात्र कामाजीचा जो शेतमळा होता तो काय एवढा भरघोस उत्पन्न देत, याचाही राग त्यांना होता. त्यांनी सांगितलं की या या सावतांनी ते म्हसोबाला दुसरीकडे ठेवलं ना, म्हणून हा जो कोप आहे, हे जे दुःख आहे गावावरती, हे संकट आपलं आलेलं आहे. त्यावेळी संपूर्ण गावकऱ्यांनी सावतोबांना मारून तेवढं मारलं मायबाप. सावतोबांचा अख्खा मळा त्यांनी जळवून टाकला. नव्हे नव्हे तर सावतोबांकडे होणार असणाऱ्या गायी, म्हशी, बकऱ्या त्यांनी सगळ्या सोडून दिल्या आणि खूप खूप माझ्या सावतोबांना त्या ठिकाणी मारलं. परंतु माझ्या सावतोबा सावतोबांनी काही प्रत्युत्तर त्या ठिकाणी केलं नाही. कारण संज सज्जनांचं अंतःकरण कधीही, कोणी कितीही वाईट वागलं, कोणी कितीही त्याची चुकीचं वागलं तरी सज्जन व्यक्ती त्याला कधीही प्रत्युत्तर देत. विठ्ठल, कोणी आपल्याशी कितीही जरी वाईट वागलं परंतु त्याच्यासारखं उत्तर आपल्याला द्यायचं. आपण कसं असावं? शांत संयमी असावं. मग त्यावेळी सावतोबांनी काहीच उत्तर दिलं नाही, परंतु सावतोबांचे जे समर्थक होते त्यांना मात्र फार राग आला. सावतोबांनी सांगितलं की तुम्ही तुम्हाला जरी राग आला परंतु तुम्ही त्यांच्यासारखं कृत्य करायचं नाही. मग आता गावातलाच एक शास्त्र पंडित असणारा ब्राह्मण होता, तर ब्राह्मणाला खरंच सावतोबांचा इतका राग होता, कारण सोप्पा असा सरळ भगवंताकडे जाण्याचा मार्ग जेव्हा आमच्या सावतोबांनी या संपूर्ण गावातील लोकांना सांगितला तेव्हा यांचं मार्केट, यांचं दुकान बंद झाला. तो राग सावतोबांचा त्या पंडिताला होता. आणि काय झालं, त्या पंडिताचा जो मुलगा होता तो मुलगा या पटकीच्या साथीने आजारी पडला. आजारी पडल्यानंतर तो काही बरा होत नव्हता. त्यावेळी त्याच्या पत्नीने सांगितलं, अहो त्या सावतोबांकडे जा, कारण सावतोबांना अनेक औषधी वनस्पतीचं काय होतं, ज्ञान होतं. त्याही वेळी त्यांच्यावर एवढा वाईट प्रसंग येऊन सुद्धा माझ्या सावतोबांनी प्रत्येक गावातील जेवढ्या लोकांना वाचवता येईल तेवढं वाचवण्याचा प्रयत्न केला. आता हा जो शास्त्री होता, याचा जो मुलगा होता, पत्नीने सांगितलं, अहो जा सावतोबांकडे जा, आपल्याला मुलगाचा जीव महत्वाचा. परंतु म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच, कितीही जर त्याला सांगितलं तरी तो ऐकत नव्हता. आता परिस्थिती हाताबाहेर गेली होती, त्याचा मुलगा आता मरणाच्या दारात टेकला होता. अशा वेळी या पंडितांनी आपल्या लेकराला घेऊन सावतोबांकडे गेला आणि सांगितलं, कृपया करून माझ्या लेकराला काहीतरी औषध द्या, वाचवा. त्यावेळी माझ्या सावतोबांनी काय करायला पाहिजे होतं तुमच्या लेखी? त्यांनी असं म्हटलं पाहिजे होतं का, तुम्ही माझ्यावर जे वाईट आरोप लावून माझं जे काही नुकसान केलं, मी काही तुमच्या लेकराला त्या ठिकाणी औषध पाणी करणार नाही, असं सावतोबा बोलले असतील का? तर नाही. त्याला प्रेमाने जवळ घेऊन व्यवस्थित असं औषध उपचार करून त्या शास्त्रीच्या ज्या मुलाला त्याला बरं केलं. ही आहे नामाची ताकद. सावतोबांना माहित होतं की यांनी आपल्यावरती एवढं वाईट संकट आणून सुद्धा ही ही दयावाया करून आपल्याकडे आले, परंतु माझ्या सावतोबाने कधीच ते बघितलं नाही. आपल्याकडे जे आहे ते त्यांनी लोकांना वाटण्याचा प्रयत्न केला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सांगायचं आहे, वाईट परिस्थितीमध्ये देखील नामस्मरणाच्या जोरावरती माझ्या सावतोबाने परत देवाचा धावा केला आणि भगवंतांनी ती परीक्षा घेतली. त्या परीक्षेमध्ये माझे सावतोबा पास झाले आणि पूर्ववत जसा जो मळा होता तो मळा तसाच पूर्व पूर्वीप्रमाणे तसाच झाला. मग माझे सावतोबा म्हणतात, मला कशाचं टेन्शन नाही, कारण माझा सर्व कार्यभाग माझा पांडुरंग सांभाळतो. ही नामाची ताकद आहे. मग ही नामाच्या ताकदीच्या जोरावरती माझे सावतोबा असं म्हणतात की ह्याच नामाच्या जोरावरती कळी काळात देखील आम्ही प्रहार करतो. हेच अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
नामाची आवडे न भिवू सर्वथा, नामाची आपणे न भिवू सर्वथा, नामाची आवडे
बळे न भिऊ सर्वथा, नामची बळे न भिऊ सर्वथा,
नामाची आवडे न भिवू सर्वथा, नामाची आपणे न भिवू सर्वथा.
सर्वथा नामची बळे न भिऊ सर्वथा, नामची बळे न भिऊ सर्वथा.
गणी गाणाच्या माता सोटे मारू, गणी गाणाच्या माता सोटे मारू,
कळिकाळाच्या माथा सोटे मारो, कळकाळाच्या माथा सोटे मारो.
हो कणी काळाच्या माता चोटे मारू, कणी काळाच्या माता चोटे मारू.
जय हो. वा वा. कळकाळाच्या माथा सोटे मारो, कळकाळाच्या माथा सोटे मारो.
वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी,
अनुया कीर्तनी देव वैकुंठीचा देव
अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी.
अनुया कीर्तन.
सावताबा म्हणतात, नामाची बळे न भिवू सर्वथा. अनेक संकट जरी माझ्यावरती आले परंतु नामस्मरणाच्या जोरावरती मी खऱ्या अर्थाने माझी वृत्ती अशी ठेवली होती, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. माझ्यावर किती जरी संकट आलं परंतु त्याचं निवारण करणारा माझा पांडुरंग परमात्मा आहे, तर या छोट्या मोठ्या गोष्टीला मी भिणारा नाही, कारण नामाचं बळ मला माहिती आहे. कारण हा जो काळ आहे ना, हा दुःखाला कारणीभूत असणारा जो काळ आहे, तो काळ जरी आपल्याला खात असला परंतु नामस्मरणाच्या ताकदीने, या नामस्मरणाच्या ताकदीने या कळीकाळाच्या माथी आम्ही काय देऊ, पाय देऊ, एवढं सामर्थ्य नामामध्ये आहे. मग अहो या ठिकाणी नामदेवराय म्हणतात, सावतोबा असं म्हणतात की या नामस्मरणाच्या ताकदीवर अनंत जन्माचे पाप जरी असले ना, ते पाप देखील या नामस्मरणाच्या जोरावरती नष्ट होतात. घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील पापाचे. अनेक जन्माचे पाप जरी असले तरी पण या नामस्मरणाच्या बळ
जडतील पापे जन्मांतरीचे, हो जडतील पापे जन्मांतरीचे.
हा जळतील पापे तरी
जन्मा जळतील
जळतील पापे
नाम संकीर्तन साधना पैसोपे जडतील पापे जन्मांतरीचे जन्मांतरीचे.
नाम संकीर्तन साधना पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे जळतील पापे.